C Marathi, चर्चाही होणारच.
दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अब्दुल लाट चैतन्य पब्लिक स्कूल सैनिकी पॅटर्न निवासी शाळेत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन योगासने, सूर्यनमस्कार आणि ध्यानाचा अनुभव घेतला. या कार्यक्रमातून योगाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीचं महत्त्व अधोरेखित झालं. योगामुळे शरीर तंदुरुस्त आणि लवचिक राहतं, मन शांत होतं, तणाव आणि चिंता दूर होतात. नियमित योगामुळे झोप सुधारते, पचनक्रिया सुरळीत राहते, असा संदेश संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळेसर यांनी दिला. तसेच प्राचार्य शरद काळेसर यांनी सांगितलं की योगामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरातील चरबी कमी होते. सांधे, स्नायू आणि हाडे मजबूत होतात, चेहऱ्यावर तेज येतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि श्वसनक्रिया वाढते. एकाग्रता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. सरतेशेवटी उपप्राचार्य सारंगी सर यांनी योगाचं महत्त्व सांगताना जीवनातील तणाव सहन करण्याची ताकद मिळते आणि मानसिक आरोग्य सुधारतं, शरीरातील ऊर्जा वाढते, सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि निरोगी आनंदी आयुष्य जगता येतं, असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे, प्राचार्य शरद काळे, उपप्राचार्य सारंगी सर यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांचं योगदान मोलाचं ठरलं. Sports and discipline head Vishwanath Shisode यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. सी मराठीसाठी प्राध्यापक सचिन बेलेकर, चैतन्य स्कूल, अब्दुल लाट.
C Marathi, चर्चाही होणारच.